जे जे आहेत कार्यक्रमाचे शिल्पकार, जे जे आहेत आपल्या समोर बसलेले कार्यक्रमाचे शिल्पकार, त्यांचे मानलेच पाहिजे आभार, त्यांचे मानलेच पाहिजे आभार. ऋणी आहोत आम्ही आपले, ऋणी आहोत आम्ही आपले, देतो शब्द सुमनांचा उपहार, देतो शब्द सुमनांचा उपहार. अनमोल वेळ दिला आपण सर्वांनी, आपण सर्वांनी म्हणजे व्यासपीठावर उप उपस्थित असलेले सर्व आणि आपण समोर उपस्थित असलेले सर्व, आपण सर्वांनी आपला अनमोल वेळ इथे दिलेला आहे, म्हणून मानतो आभार, म्हणून मानतो आभार, मानतो आभार.
सर नेमकेच जॉईन झाले आणि तेच पहिले एम ए होते, कारण इथे या विद्यापीठात एम ए विषयच नव्हता. अमरावती विद्यापीठातून ते आले होते आणि तेव्हा पोस्टिंगच तशी भरायची होती की एम ए योगशास्त्र झालेले योग शिक्षक आपल्याला भरायचे होते. तर तेव्हा पहिली एंट्री सरांची झाली होती आणि अतिशय चांगलं नॉलेज सरांचं आहे आणि खूप चांगलं आपल्या जी योग डिपार्टमेंट आहे ते सांभाळत आहे आणि उत्तरोत्तर त्या डिपार्टमेंटचे सर आल्यापासून प्रगती होते. सरांसाठी जोरदार टाळ्या होऊन जातात. जे काम केलं माझ्यासोबत तीन वर्ष आणि आपल्या जिल्ह्याचं नाव जास्तीत जास्त आपण पुढे नेलं आणि आपल्या कार्यक्रमाचा लेखाजोखा आपण महाराष्ट्र लेवलपर्यंत, अध्यक्षांपर्यंत, कार्याध्यक्षांपर्यंत पोहोचवला, त्याच्यामुळेच हे पद दिले जातात आणि ती प्रमोशन हे होतं. जिल्हाध्यक्ष म्हणून तीन वर्ष उत्कृष्ट कार्य सर्वांच्या सोबत राहून मी केलं. सर्वांचे मी मनापासून आभार मानतो की त्यांच्यामुळेच मी ते चांगलं पद आणि चांगलं कार्य करू शकलो.
आदरणीय व्यासपीठ, सर्व योग शिक्षक बंधू भगिनी, त्यांचं मनापासून मी खरं म्हणजे इथे स्वागत करतो. म्हणजे खूप चांगला कार्यक्रम Gurav sir, Kunal Mahajan sir, Devanand sir आणि ही सर्व मंडळी, अर्चनाताई आहेत, चित्रा मॅडम आहे, घडून आणतात. हे फार मोठं कार्य आहे आणि हे जळगाव जिल्ह्याचं जे प्रचार प्रसाराचं कार्य आहे, योगाचं कार्य आहे, हे आपण बघतो की किती हिरिरीने ते काम करतात आणि त्यांचा उत्साह किती असतो या कामामध्ये. म्हणजे एवढी चांगली कार्यकारिणी मिळणं हे सुद्धा खरं म्हणजे नशीबच आहे. आणि कुणाल महाजन सर सारखी व्यक्ती, देवानंद सर, सोनार, हे सर्व सर.